नमस्कार मंडळी, संध्याकाळी चहाबरोबर खाण्यासाठी किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी आज नाश्ता बनवून दाखवणार आहे. तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे एक वाटी बेसन, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ दोन्ही मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी रवा घ्यायचा आहे. एक बारीक चिरलेली मिरची घालायची हिरवी, थोडेसे चिली फ्लेक्स, एक बारीक चिरलेला कांदा, आलं एक इंच किसून घेतलेला आहे, एक चमचा जिरं, एक चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि हा नाश्ता चटपटीत बनण्यासाठी लिंबाचा रस घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं, थोडंसं पाणी घालायचं, सुरुवातीला लागेल तसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तर हे बॅटर थोडं घट्ट वाटतंय म्हणून मी अजून थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता हा चमच्याने व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं प्लेयावर प्लेट ठेवायची आणि दहा मिनटासाठी हे रेस्टसाठी ठेवून द्यायचं. यामध्ये रवा घातला आहे, तो फुलण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतात. तर पंधरा मिनटं हे मिश्रण मी रेस्टसाठी ठेवलेलं होतं. तुम्ही पाहू शकता रवा घातल्यामुळे हे मिश्रण छान घट्ट झालेलं आहे आणि हाताने आता हे असं पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे फेटून घेतल्यामुळे हा नाश्ता छान फ्लफी होतो आणि चांगला कुरकुरीत क्रिस्पीसुद्धा बनतो, कारण आपण यामध्ये रवा देखील घातलेला आहे. तर दोन ते तीन मिनटं हे मिश्रण छान अशा पद्धतीने हातानेच फेटून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण छान अगदी फुललेलं आहे आणि फ्लफीसारखं झालेलं आहे एकदम. आपण यामध्ये सोडा, इनो काही वापरणार नाही. आता याचे आपण पकोडे म्हणजेच तुम्ही याला स्नॅक्स, भजी काहीही म्हणू शकता. तर इथे कढई गरम केलेली आहे, यामध्ये तेलसुद्धा चांगलं कडकडीत गरम केलं, त्यानंतर लो टू मीडियम गॅस ठेवला आहे आणि हातानेच अशा पद्धतीने हे मिश्रण यामध्ये घालायचं. जितके मावतील तेवढेच घालायचे, जास्त घालायचे नाही आणि लगेच याला फ्लिप करायचे नाही. तेल थोडेसे बुडबुडे तेलावरचे कमी झाले की हे आपणच वर येतात. त्यानंतर अशा पद्धतीने मिक्स करायचे आहेत. कलर चेंज झालेला आहे, गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता हे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता मस्त अगदी झटपट बनणारा नाश्ता आपला तयार होतो. अशाच पद्धतीने बाकीचे सुद्धा बनवून घ्यायचे. सुरुवातीला परत एकदा तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि असं थोडं थोडं बॅटर या तेलामध्ये सोडायचं. एक दोन मिनिटांनी तुम्ही पाहू शकता याला मस्त कलर आला आहे. कलर चेंज झाला की हे आपण काढून घ्यायचे. मुलांना शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आता त्यांना काही ना काही हवंच असतं खायला, तर झटपट बनणारा हा नाश्ता आहे. तुम्ही झटपट अशा पद्धतीने दहा मिनिटात अगदी नाश्ता हा बनवून देऊ शकता. तुम्ही पाहू शकता मस्त फुललेले आहेत हे पकोडे, अगदी झटपट तयार होतात. कोणतंही जास्त सामानाचा आपण इथे वापर केलेला नाही, अगदी घरच्याच साहित्यात बनवलेला आहे हा नाश्ता. म्हणजे कुरकुरीत पकोडे तुम्ही हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर देऊ शकता. मी इथे लसूण चटणीसुद्धा ठेवलेली आहे. मुलांना द्यायचं असेल, त्यांना तिखट नको असेल तर तुम्ही सॉसबरोबर देऊ शकता.
रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.